नमस्कार, मी प्राध्यापक Satish Dadasaheb Pawar, founder academic director, Shri Vidyaaradhana academy. NEET, JEE अथवा CET सारख्या प्रवेश परीक्षांची जे विद्यार्थी तयारी करत असतात किंवा करू इच्छितात, असे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्या अनुषंगानं सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं नाव म्हणजे श्री vidyaaradhana academy. Shri vidyaaradhana academy हे मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये एवढ्या नावारूपाला का आली, तर त्याच्या पाठीमागे जे महत्त्वाची जी काही कारणं आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं इथलं अकॅडमिक प्लॅनिंग, त्याचं इम्प्लिमेंटेशन, ओव्हरऑल मॅनेजमेंट, इथलं टीचिंग स्टाफ, डाऊट सॉल्विंग, सराव परीक्षांची वारंवारिता, त्याची फ्रिक्वेन्सी, सराव परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना मिळणारे गुण आणि फायनल एक्झामिनेशनमध्ये विद्यार्थ्यांना मिळणारे गुण याचं कम्पॅरेटिव्ह काय म्हणूया त्याचं कम्पॅरिझन, साधारणपणाने 12 ते 14 तासापर्यंत उपलब्ध असणारं doubt solving, notes, overall counselling या सगळ्याच अनुषंगाने श्री vidyaaradhana academy हे विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या पसंतीचं आज महाराष्ट्रामधलं एक महत्त्वपूर्ण अशा स्वरूपामध्ये नाव आहे. मी आज आपल्याशी संवाद साधत असताना प्रामुख्यानं PCB ग्रुपच्या माध्यमातून ज्या 11वी 12वी science जे विद्यार्थी करतात आणि त्यातल्या त्यात विशेषतः PCB group जे विद्यार्थी परसू करतात त्यांच्या संदर्भानं कोणत्या कोणत्या संधी भविष्यामध्ये उपलब्ध आहेत त्याचा थोडक्यात आपल्याशी संवाद साधण्यासाठी म्हणून हा प्रयत्न आहे. बऱ्याचदा असं असतं की PCB म्हटलं की NEET NEET हे, आणि हे खूप महत्त्वाचं सूत्र आहे. National Eligibility cum Entrance Test एक सिंगल विंडो तयार झालेली आहे देशभरामध्ये, ज्या परीक्षेच्या माध्यमातून आरोग्य विज्ञानशास्त्रामधले सगळ्या अभ्यासक्रमाचे प्रवेश हे दिले जातात, ज्यामध्ये MBBS आहे, ज्यामध्ये BMS आहे, ज्यामध्ये BDS आहे, ज्यामध्ये BUMS आहे, ज्यामध्ये फिजिओथेरपी आहे, त्याच्यानंतर फार्मसी आहे, BVSc आहे, बॅचलर ऑफ वेटरनरी science आहे. एवढे सगळे आरोग्य विज्ञानाशी संदर्भात असणारे किंवा औषध निर्माणशास्त्राशी संदर्भात असणाऱ्या अभ्यासक्रमांचे प्रवेश हे प्रामुख्यानं neet च्या माध्यमातून दिले जात असतात. याच्यापैकी सर्वाधिक चर्चेत असणारी गोष्ट म्हणजे MBBSचे प्रवेश. ॲव्हरेजली 24-25 लाख विद्यार्थी परीक्षा देतात neet ची आणि त्यापैकी साधारणपणाने दरवर्षी 1,10,000, 1,15,000 विद्यार्थ्यांचं टेंटेटिव्हली स्वप्न MBBS doctor होण्याचं पूर्ण होतं. यामध्ये सुद्धा प्रामुख्यानं 60,000 विद्यार्थी हे देशभरातल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये प्रवेश घेऊ शकतात.
त्यानंतर 40,000 विद्यार्थी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये आणि 15 ते 18 हजार विद्यार्थी हे डीम्ड टू बी मेडिकल कॉलेजेसमध्ये प्रवेश घेतात. गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये साधारणपणाने पुन्हा 2 ते 3 वेगवेगळ्या प्रकारचे सेगमेंट्स आहेत. एम्सच्या नंतर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. नॅशनल लेवलची 15%मधनं वेगळी स्थिती आहे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधल्या प्रवेशाची, तिथलं मेरिट वेगळं आहे. राज्यामध्ये जे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस आहेत जिथल्या 85% सीटसाठी स्टेट गव्हर्मेंटकडनं प्रवेश होतात तिथली स्थिती वेगळी आहे. त्यानंतर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंटचे मेडिकल कॉलेजेस आहेत. त्याच्यानंतर डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज आहेत. हे सगळं MBBSच्या अनुषंगाने. या व्यतिरिक्त आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून येणारे bachelor of Ayurvedic medical science BAMSच्या संदर्भानं जे प्रवेश होतात ते, त्याच्यासोबतच bachelor of Unani, bachelor of homeopathy हे आणि डेंटिस्ट्री हे सगळे आरोग्य विज्ञानशास्त्राशी संदर्भात असणारे फॅक्टर्स आहेत किंवा ते प्रवेश आहेत. त्याच्याचसोबत BVSc, bachelor of veterinary science हा एक neet च्या माध्यमातून प्रवेश दिला जाणारा एक महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे. जेव्हा आम्ही फार्मसीच्या अनुषंगाने विचार करतो, महाराष्ट्र राज्यामधले फार्मसी किंवा औषध निर्माणशास्त्राचे प्रवेश हे दोन परीक्षांच्या माध्यमातून, दोन परीक्षेतील गुणांच्या माध्यमातून होतात. नंबर 1 ते म्हणजे neetच्या गुणांच्या आधारे आणि नंबर 2 महाराष्ट्र शासन MHCET नावाची जी परीक्षा घेतं स्वतंत्रपणाने, MHCET, it is not MTCET, it is MHCET, त्या परीक्षेतील गुणांच्या आधारे सुद्धा महाराष्ट्रातले फार्मसीचे प्रवेश होतात. ॲग्रिकल्चरचे जे प्रवेश आहेत महाराष्ट्रामधले, कृषी विज्ञानशास्त्राचे जे प्रवेश आहेत ते मात्र केवळ CET, MHCETच्या माध्यमातूनच दिले जातात. बाकी मग बायोटेक्नॉलॉजी असेल किंवा BSc असेल किंवा इतर काही हे असतील त्याच्यासाठी कुठलीही प्रवेश परीक्षा विद्यार्थ्यांनी देण्याची आवश्यकता नसते. ते अगदी तुमच्या 12वी बोर्डाच्या गुणावरती सुद्धा या ठिकाणचे बायोटेक्नॉलॉजी सहित बाकीच्या BSc अभ्यासक्रमाचे प्रवेश हे दिले जात असतात. Thank you, धन्यवाद.